लातूर जिल्ह्यात चाकूर तालुक्यातल्या रोहिणी शिवारात एक माळरान होतं. निर्मनुष्य, शांत आणि गावकऱ्यांच्या दृष्टीने निरुपद्रवी. पण या माळरानात जे घडत होतं त्यानं फक्त लातूरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या माळरानात पोलिसांनी अचानक एक मोठी धाड टाकली. त्यांना मिळालं ते इतकं धक्कादायक होतं की अनेकांना यावर विश्वासच बसला नाही. या धाडीत पोलिसांनी तब्बल 17 कोटींचं ड्रग्ज जप्त केलं आणि 5 जणांना अटक केली. पण खरी खळबळ उडवणारी गोष्ट ही होती की या कारखान्याचा म्होरक्या Pramod Kendre हा mumbai police दलाचा कर्मचारी निघाला. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. Pramod Kendre एकेकाळी मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यांवर कायदा सांभाळणारा पोलीस अधिकारी होता. पण पोलीस खात्यात काम करत असताना त्याची ओळख झाली एका ड्रग्ज तस्कराशी. दोघांमधली ही ओळख जसजशी वाढली तसतसं प्रमोदचं लक्ष फक्त पोलीस नोकरीत नव्हतं तर या काळ्या धंद्याकडे वळू लागलं. तस्करांकडून त्याने ड्रग्ज तयार करण्याचे प्रशिक्षण घेतले. त्याला ते लक्षात आलं की या व्यवसायात झटपट पैसा आहे, नाव नाही पण सुखसुविधा भरपूर आहेत. काही महिन्यांपूर्वी त्याने आपलं मूळगाव गाठलं आणि रोहिणी शिवारात माळरानावर एक मोठं शेड उभं केला. इथं कोणालाही संशय येणार नाही याची त्याने काळजी घेतली. या शेडमध्ये ड्रग्ज बनवण्यासाठी लागणारी अत्याधुनिक उपकरण बसवली गेली. हळूहळू इथं ड्रग्ज तयार होऊ लागलं आणि त्याची वितरण साखळी सुरू झाली. या प्रक्रियेमध्ये केंद्रे एकटा नव्हता, त्याच्यासोबत काम करत होते जुबेन हसन मातकर, मोहम्मद असलम खान, अहमद कलीम शेख आणि खाजा शफीक मोमीन. पैशांची रास वाढत गेली आणि या टोळींचा आत्मविश्वासही. पण त्यांच्या वाढत्या अहंकाराला फटका बसला तो पुण्यात अटक झालेल्या एका ड्रग्ज पेडलरमुळे. पुणे पोलिसांनी त्याच्यावर जबरदस्त कारवाई केली. चौकशीत त्याने रोहिणी शिवारात ड्रग्ज कारखान्याचं बिंब उघड केलं. माहिती मिळताच पोलिसांनी प्रमोद केंद्रेवर लक्ष ठेवले. काही दिवसांची पाळत, खबऱ्यांची मदत आणि अचूक वेळेची निवड करत त्यांनी कारखान्यावर धाड टाकली. या धाडीत सगळं उघड झालं. केंद्रे आणि त्याचे साथीदार अटकेत घेतले गेले. अटक केल्यानंतर त्यांना लातूरच्या दिशेने नेत असताना एक नाट्यमय प्रसंग घडला. संशयितांपैकी एकाने कारमधून पळण्याचा प्रयत्न केला. त्याने चालकाला मारहाण केली आणि कारचं स्टिअरिंग हातात घेऊन वेगात पळायचा प्रयत्न केला. पण कारमधील पथक प्रमुखांच्या प्रसंगावधानामुळे त्याचा प्रयत्न फसला. मात्र या गोंधळात गाडीने एका दुचाकीला जोरदार धडक दिली. या साऱ्या प्रकरणाने एक मोठा प्रश्न उपस्थित केला आहे. ड्रग्जचे कारखाने जर अशा माळरानावर सहज उभे राहू शकतात तर त्यांचं नियंत्रण कोण करणार? सरकारी यंत्रणांमधील कर्मचारी जर या गुन्हेगारी जाळ्याचा भाग बनत असतील तर सामान्य नागरिकांचं भवितव्य किती असुरक्षित आहे.
हा प्रकार फक्त एका गावाचा नाही, तर संपूर्ण व्यवस्थेच्या ढासळलेल्या मूल्यांचं प्रतिबिंब आहे. ड्रग्जसारखी महाभयानक समस्या फक्त पोलिसी धाडांनी थांबवता येणार नाही. या मागील मुळं शोधून ती उपटून फेकणं गरजेचं आहे. Pramod Kendreचं रूपांतर एका पोलीस अधिकाऱ्यापासून ड्रग्ज निर्मिती करणाऱ्या गुन्हेगारात झालं. त्याने पोलीस खात्याचा अनुभव, तंत्रज्ञान आणि कायद्याची जाण याचा गैरवापर करून एक ड्रग्ज साम्राज्य उभारलं. पण शेवटी गुन्ह्याचा शेवट असतोच. प्रश्न इतकाच आहे की आणखीन किती Pramod Kendre आपल्यात लपलेले आहेत आणि ते बाहेर येईपर्यंत किती माणसं नशेच्या दलदलीत बुडणार आहेत. ही फक्त एक धाड नव्हती, ही एका व्यवस्थेच्या ढासळत्या इमारतीतील तडा होता. जर वेळेत दुरुस्ती केली नाही तर उद्या संपूर्ण इमारत कोसळेल आणि त्याखालील दबतील अनेक निरागस आयुष्य. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.